जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ श्रीराम. बद्धची होती मुमुक्ष, मूर्ख होती अतिदक्ष, अभक्तची पावती मोक्ष, भक्तिमार्गे श्रीराम. श्री समर्थांच्या दासबोध ग्रंथातील या पहिल्या समासाचं चिंतन आपलं सुरू आहे. गुरुमाऊली आपल्यावरती फार मोठा कृपेचा वर्षाव करते बरं का. सद्गुरु कृपा फक्त अनुभवा अनुभवा आणि अनुभवाशिवाय आपल्याला कळत नाही. संतांचे विचार अनुभूतीशिवाय कळत नाहीत. संतांचं सांगणं आम्ही त्या संतांच्या विचारांशी एकरूप जेव्हा होतो तेव्हा आम्हाला कळायला लागतं. संत सांगत राहतात, आम्ही ऐकत राहतो. आम्हाला जे करायचं ते आम्ही करतच राहतो. संत म्हणतात, तू बाबा रे जे करतो आहेस ते करायला माझी काहीही हरकत नाही, फक्त तू काय करतो आहेस याची सतत तुझ्या अंतःकरणामध्ये जाणीव तरी राहू दे. संतांनी आम्हाला आणखीन बाकी वेगळं काही सांगितलं नाही. अत्यंत कृपाळूपणानं, दयाळूपणानं आपले माता पिता बहीण भाऊ वगैरे सगळे सगळे सोयरे एका ठराविक विशिष्ट कालमर्यादेपर्यंत आपल्याबरोबर असतात. पण माझे संत, माझे सद्गुरू आणि माझे समर्थ जे आहेत ना, ते अखंड रूपानं मी जन्माला आलो त्या क्षणापासून तो शेवटच्या क्षणापर्यंत माझ्या माझ्या बरोबरच राहतात, माझ्याबरोबरच राहिलेले असतात आणि माझ्याबरोबरच राहून मला त्यांच्या सहवासाचा आणि संगतीचा आनंद ते अखंडपणानं मला देत असतात. या श्रद्धेनं संतांचे विचार श्रवण करा.
या भक्तिभावातून समर्थांची दासबोधाची उकल आपल्याला करायची आहे. आपल्याला नुसता ग्रंथ समजावून घेतला, ग्रंथाचा नुसता अभ्यास केला, ओवी एक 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 घेतली आणि आम्ही त्याचं चिंतन केलं, हे तर करायचं आहे, नक्की करायचं आहे. पण ते करत असताना कुठेतरी मला अनुभूतीचा माझ्यामध्ये कुठेतरी मला आनंद घेता आला पाहिजे की नाही. इतकं चिंतन करत केल्यानंतर आयुष्यातली एवढी अशी अशी काही वर्ष निघून जातात, कालमर्यादा निघून जाते, पुढे पुढे एक एक दिवस पुढे निघून जातो आणि मग वेळ हातातली निघून गेली. कालचा दिवस किती आपण जंग जंग पछाडलं आणि किती आपण जरी म्हटलं की हो मला कालचा दिवस परत पाहिजे, काही झालं तरी मिळेल का? नाही मिळणार. कालचा दिवस जाऊ दे, आता सकाळचे मला परत सहा वाजले पाहिजेत असं जर मी कुठे एखाद्या ब्रह्मदेवाकडे आणि विष्णूकडे किंवा त्रैलोक्यातल्या एखाद्या कुठल्या तरी परमेश्वराकडे किती प्रार्थना केली, हात जोडले, गडगड लोळलो, रडलो, पडलो, काय वाटेल ते केलं, तरी आत्ता आजचे पहाटेचे मला पा पाच वाजण्याचा जो काही विषय होता किंवा पाच वाजता मी उठलो तर ते पाच मला परत माझ्या आयुष्यामध्ये वाजतील का? नाही वाजणार. आता मला पाच वाजतील पण ते संध्याकाळचे वाजतील. तसंच संतांचा विचार हा संतांच्या या पद्धतीनं विचार करायचा आहे, या पद्धतीनं संत विचारांची अनुभूती घ्यायची आहे, या पद्धतीनं संत काय सांगतात ते अनुभवातून आपल्याला घ्यायचं आहे. म्हणून असं असतं पहा की नकारात्मक भाव आपल्या अंतःकरणातला समूळ नष्ट होण्यासाठी नकारात्मक भाव मनामध्ये असेल तेव्हा ते काम आपण नेहमी लक्षात ठेवा, ते काम आपण नेहमी पुढे ढकलण्याचा प्रयत्न करावा. मनामध्ये सतत अखंड सकारात्मक म्हणजे काम करणं चांगलं आणि वाईट, सकारात्मक नकारात्मक म्हटलं की ओ ते बोजड शब्द आहेत, आम्हाला कळत नाहीत, आमच्या लक्षात येत नाहीत. सकारात्मक म्हणजे स आकार, म्हणजे जो खरा आहे, सत्य आहे, न्याय आहे, चांगला आहे, चांगला विचार आहे ना, तो पटकन आत्मसात करण्याचा आणि त्याप्रमाणे कृती कृती करण्याचा प्रयत्न करायचा. नकारात्मक भाव मनामध्ये निर्माण झाला असं असतं पहा. मला गणिताचा काही फार अभ्यास आहे असातला काही भाग नाही आहे, पण जेव्हा आम्ही ते गणित सोडवत बसतो किंवा एखादी आकडेमोड करत बसतो, जे आकडेमोड करणाऱ्यांचं काम असतं, काही लोक असतात ती आकडेमोड त्यांच्या सारखी चाललेली असते. आता आकडेमोड करत बसलेला असतो आणि काय असतं की आकडेमोड करत असताना एखादा आकडा आणि गणित चुकतं कुठे <clears throat> हे कळतच नाही. किती विचार करत बसतो, <clears throat> इतका डोक्याला हात लावून बसतो, पण त्याला ते गणित सुटत नाही, त्याची ती आकडेमोड त्याला कळत नाही. मग तो काय करतो, ते आहे तसंच झाकून ठेवतो, बाहेर जातो, परत थोड्या वेळाने येतो आणि मग बघतो, तो आपोआप त्याचं उत्तर त्याला मिळालेलं असतं. इथे समर्थांनी म्हटलं की बद्धची होती मुमुक्ष, बद्ध जे आहेत ते बद्ध अशा रीतीनं मुमुक्षु होतात. म्हणजे <clears throat> त्यांना सकारात्मक चांगलं काम करण्याची आणि अध्यात्माकडे जाण्याची एक मुमुक्षु वृत्ती ज्याला म्हणतात, म्हणजे मला भगवंत हवा आहे या वृत्तीचं सतत अंतःकरणामध्ये जागरण राहणं म्हणजे ती मुमुक्षु वृत्ती आपल्या अंतःकरणामध्ये निर्माण झालेली असते आणि ती बुद्धी या वाचनानं, या ग्रंथाच्या श्रवणानं होत असते. मूर्ख होती अतिदक्ष. मूर्ख माणसं दक्ष होतात, हुशार होतात, चांगली होतात, तरतरीत होतात. आणि अभक्तची पावती मोक्ष भक्ती मार्गे. जे अभक्त आहेत ते अभक्त भक्तीच्या मार्गाने जाण्यासाठी विचार करत असतात. भक्तीचा मार्ग त्यांना स्वीकारण्याची अंतःकरणापासून इच्छा मनामध्ये निर्माण झालेली असते. असा हा समर्थांचा समर्थ विचार आज आपण या ठिकाणी श्रवण केलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.